हॅलो, नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत गुलाबजामुन. तर गुलाबजामुनसाठी मी हे गोवर्धनचं गुलाबजामुनचं पॅकेट आणलं आहे रेडीमेडवालं. त्यामध्ये तर आता आपण काय काय साहित्य लागणार ते बघू. तर ते मी पॅकेट इथे फोडून घेतलं आहे, म्हणजे प्रीमिक्स म्हणता येईल गुलाबजामचं, ते घेतलं आहे. त्यानंतर इथे आहे वेलची पूड, हे आहे 120 मिली दूध. जर तुमच्याकडे हा असं स्पून नसेल तर तुम्ही ह्या नॉर्मल घरात ह्या ज्या आपल्या डिश असतात, हे एवढं डिश दूध घेतलं आहे. त्यानंतर एवढ्याच डिशने अशा 4 डिश हे पाणी आहे आणि 4 डिश साखर आहे. जर जास्तच गोड वाटतं आहे तर तुम्ही 3.5 किंवा 3.75 डिश साखर घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे असे स्पून असतील तर ह्यावरती बघा लिहिलेलं आहे 160 मिली ह्याचं मेजरमेंट आहे. तर हे असं 4 वेळा 160 मिली ना, तर 4 वेळा घ्यायचं म्हणजे 640 मिली पाणी आणि एक 600 ग्रॅम साखर. बस. आता आपण काय करणार आहे तर ते पीठ भिजवून घेऊ. तर ते बघू आपण कसं भिजवायचं. तर आता पीठ भिजवताना जसं आपण कणिक मळतो तसं थोडं थोडंसं दूध टाकून आधी आपण भिजवून घेऊया. मी हे मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की ते कसं दिसतंय. असं मळून झालेलं आहे, तर एकदम खूप मऊ मऊ दिसतंय. तर ते आता आपण झाकून ठेवूया. हे आता मी झाकून ठेवलं आहे. एक अर्ध्या तासाने आपण त्याचे गोळे बनवून घेऊया. हे बघा, असं साधारण हे मस्त घट्ट पीठ झालेलं आहे. मग असे खूप मऊ मऊ दिसत होतं आणि मी एक साधारण असे 4 गोळे करून घेतलेत. आणि हे गोळे करतानाच असे व्यवस्थित करायचे की असं क्रॅक नाही दिसलं पाहिजे आत्ताच. जर ते क्रॅक असेल तर ते फुटून जाणार. त्यामुळे जेवढं पीठ चांगलं छान मऊ असेल तेवढे तुमचे गोळे मस्त येणार. आता मी असे गोळे करून देते, त्यानंतर आपण कसे तळायचे ते बघू. हे बघा, एकसारखे हे म्हणजे 28 गुलाबजामचे गोळे झालेले आहेत. आता मी ते कढई तापत ठेवते. आता ह्यामध्ये आपण पाणी घालूया. आणि हे जे आपण घेतलेले साखर आहे ते साखर घालू. आणि थोडा सुरुवातीला मोठा गॅस ठेवूया, म्हणजे साखर पटपट विरघळेल. आता हे मगापासून ह्याला 5 मिनटं झालेत. असं छान उकळलं, हे असं छान उकळलं आहे, साखर पण विरघळले. एक 2-3 मिनटं थोडंसं जाड असं पाक टाईप होऊ दे, म्हणजे मग बंद करायचं. आता ह्यामध्ये मी वेलची पूड टाकून घेते. ह्यामध्ये मी वेलची पूड टाकून घेतली आणि एक असं पाक होऊ दे, म्हणजे मग बंद करायचं.
हा असं जर असं उकळू दे, म्हणजे जर असं जाड होऊ दे, अगदी पातळ नको. आणि इथे हे असं हातात लावून बघायचं, असं हे जर चिकट झालं तर ते मग स्टॉप करायचं, पण अजून थोडं 1-2 मिनटं जाऊ दे. आता हे मी गॅस बंद करते आणि आता गुलाबजाम तळून घेते. आणि मग ह्यामध्ये लगेचच जसं गुलाबजाम तळून काढले की त्यानंतर लगेचच त्यात सोडायचे, म्हणजे ते छान मुरतात. आता हे तेल तापलं आहे, पण जरासं मी गॅस बारीक करते, अगदी पण ते लगेच टाकल्या टाकल्या हे बघ आता कसं येतंय बघूया आपण. हेच बेटर आहे, एवढंच तेल पाहिजे असं तापलेलं. जास्त पण ते लगेच टाकल्या टाकल्या वर आलेलं आपल्याला ते नको आहे. मग तसे जेव्हा असतात म्हणजे लगेच टाकलं आणि मग हे झालं, मग ते बाहेरून फक्त भाजतात, आतून कच्चे राहतात. मग अशा प्रकारे बघू. आता मी हे एक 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 टाकून घेते. हे असं म्हणजे शक्यतो टाकल्यावरती त्या गुलाबजामच्या गोळ्याला नाही हलवायचं, हे असं तेल हलवून घ्यायचं, नाहीतर मग ते फुटण्याची शक्यता असतात. हे आता हे बऱ्यापैकी आत्ता काढायला हरकत नाही झालेत. मी गॅस बारीकच ठेवला आहे. तुम्ही थोडे पांढरे असताना पण काढू शकता, पण हे असे जास्त चांगले लागतात थोडेसे खरपूस झाले की. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता एकही गुलाबजाम माझा कुठेही फुटलेला नाही आहे. आणि इथे पण आत्ता हे एवढी सेकंड बॅच मी टाकले, पण ते पण नाही. असं हे फक्त तेल हलवायचं, गुलाबजामला शक्यतो नाही हलवायचे. आता मी सगळे करून घेते. आता मी हे जे तळून घेतलेले गुलाबजाम आहे ते पाकामध्ये घातलेत. हे छान मस्त मुरू देत, 1-2 तासात खूप छान मऊसूत आणि मुरतील, तेव्हा खूप छान लागतील. हे असंच आपण आता हे असे झाकून घेऊया.